ठाणेदार नितीन पाटील यांची जुगार अड्ड्यांवर रेड. मोटारसायकलसह दोन लाख सव्वीस हजार नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त. जळगाव जामोद पोलीस स्टेशनला नव्यानंच रुजू झालेले ठाणेदार नितीन पाटील यांनी पदभार घेताच तालुक्यातील अवैध धंद्यांवर धाड टाकण्याची सत्र सुरू केलं. दिनांक आठ नोव्हेंबर रोजी ठाणेदार नितीन पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार टाकळी पारसकर शेत शिवारातील राजेश पारसकर यांच्या शेतामध्ये एका बादशहा नावाचा जुगार खेळला जात असल्याची माहिती मिळाल्यानं ठाणेदार नितीन पाटील यांनी टाकळी पारसकर येथे जात सहकाऱ्यांसह एका बादशहा जुगार अड्ड्यांवर धाड टाकली. या धाडीमध्ये मोटरसायकलसह दोन लाख सव्वीस हजार नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करत दोन आरोपींना अटक केली. या जुगार कारवाईमध्ये अंबादास श्रीराम शेळके वय वर्ष साठ राहणार जळगाव जामोद आणि अश्विन कैलास वानखेडे वय वर्ष वीस राहणार माऊली तालुका जळगाव जामोद यांना अटक केली आणि इतर सात ते आठ जुगारी पळून गेले. यामध्ये जुगार अड्ड्यांवर तीन नऊशे पन्नास रुपये दोघांची झडती घेतली. त्यावेळी अंबादास शेळके यांच्या जवळून पंधराशे रुपये, अश्विन वानखडे जवळून चौदाशे पन्नास रुपये, बावन्न ताश पत्ते किंमत पन्नास रुपये, सहा मोटरसायकल आणि एक स्कूटी असा एकूण दोन लाख सव्वीस हजार नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. ही कारवाई ठाणेदार नितीन पाटील यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस उपनिरीक्षक Narayan Sarkate, police head constable Punde, Atul Mohale, police constable Sachin Rajput, Sandeep Rindhe यांनी केली. पुढील तपास ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Narayan Sarkate करत आहेत.